नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. आज आहे ना आपला लहान मुलगा पुरुषोत्तम, तो सारखाच म्हणत सुटलाय का पप्पा आपला मी एक प्रयोग केला त्याचा व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. तर बघू काय व्हिडिओ आहे त्याचा.
तर मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रयोग करून दाखवणार आहे. ज्या पाणी लिंबू आहे ना,
हा
पाणी न सांडता लिंबू बाहेर काढील.
हा बरं, काढून दाखव लिंबू बाहेर. पाणी सांडून द्यायचं ना का, लिंबू बाहेर काढून दाखव, बघू दे आम्हाला प्रयोग. लय म्हणतोय प्रयोग की हिडीव कर हिडीव, मग आता दाखव. अरे वा, लिंबू बाहेर काढलाय ना.
याच पाणी याच लिंबू, मगाशी लिंबू खाली जायचा, शे लिंबू खाली जाणारच नाही.
दाखव करून दाखव, बघू दे. हा ते हा र याचा लिंबू बुडो ना. काय केला रे यानं? खरं खरं काय केला रे?
सिक्रेट आहे, सिक्रेट.
काय सिक्रेट आहे?
सिक्रेट.
अरे खरंच याला काय केला गडे लिंबू पाण्यात म्हणून ना बघू. आता खरंच ना पाण्यात जाय ना. काय केला रे यानं? हं, काय जादू केली रे ही? जादू आहे का प्रयोग आहे?
काय
आज का? अरे याला काय केला पप्या? पय बा याचा प्रयोग मला काय समजेना. सांग ना काय केलाय?
कर कर.
खर खर सांग बघ काय, सांग रे,
सांग ना.
सांग ना तर ही मी बंद करील बरं का.
मी टाकला.
अरे असं आहे का? मीठ टाकलाय काय? म्हणजे मीठ टाकले वर लिंबू राहत आहे काय?
हा.
असं आहे का? बरे बोले मग भारी प्रयोग बरं का. म्हणजे मिठात पाण्यामध्ये मीठ टाकले लिंबू बुडत नाही आणि साध्या पाण्यात लिंबू बुडत आहे, असाच प्रयोग आहे ना?
हा.
असं आहे काय? कोणा शिकवलं रे तुम्हाला? हा मग कशा आणि दाखव रे, बुडून दाखव बरं आता मला बघू दे. मग कसे कसा करतात आता? असं आहे काय? ते कायला मागं ठेवतो, ते पुढं आला आता. असं आहे काय प्रयोग? असं आहे काय? म्हणजे ह्या काय बरोबर या कुपावला या खाली बुडेली. मिठाच्या पाण्यामध्ये उपवत आहे आणि साध्या पाण्यात बुडत आहे. बरोबर प्रयोग आहे हा, कळाला आता. शिवर काय करतोय रे?
पुस्तक वाचितोय.
ते बरं जाऊ दे, त्या पुस्तकाचं जाऊ दे. ते केंद्रामध्ये तुला काय नंबर आलाय ना?
हा, त्या वक्तृत्व स्पर्धामध्ये प्रथम क्रमांक आलाय.
दाखव म्हणला त्या भाषण का काय म्हणून कसा नंबर आलाय मला.
सुरुवातीपासून म्हणतो हा.
हां, सुरुवातीपासूनच म्हण.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वर रामनाथ धिंदळे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणोर, इयत्ता सहावी. मी तुम्हाला अशी आहे माझी शाळा या विषयावरून काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्या अशी मी नम्रपूर्वक विनंती करतो. अशी आहे माझी शाळा, ज्या शाळेत फक्त शिकवलं जात नाही तर तिथं उभं राहायला शिकवलं जातं. माझ्या शाळेच्या आवारात एक सुंदर बाग आहे. सकाळी प्रार्थना झाल्यानंतर आम्ही वर्गात जातो व उत्साहाने शिकायला सुरुवात करतो. आमचे सर्व शिक्षक आम्हाला खूप प्रेमाने शिकवतात. ते आमच्या शंकांचे निरसन करतात. आमचे शिक्षक हे आमच्या शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर आणि शाळेतले शिक्षक हे आम्ही देव मानतो, कारण त्यांच्यामुळे आम्हाला जे येत नाही ते यायला लागलं.
तुला काय म्हणायचं का अजून काय?
हा.
काय रे?
कविता.
कविता म्हणायचे?
हा.
बस इकडं, चल इकडं बस, बस इकडं. हां.
Bounce ball to Reena, bounce ball to Reena. Yes, I got it. Yes, I got it. Bounce to Veena, bounce to Veena. Yes, I got it. Yes, I got it. Bounce to Sagar, bounce to Sagar. Yes, I got it. Yes, I got it. Bounce to teacher, bounce to teacher. Oh no, I missed it. Oh no, I missed it.
ते ना पुरुषोत्तमचा लय झाला. आता ईश्वरचा जनरल नॉलेज घेतो बरं, काय काय येत आहे त्याला. काय वाचितोय रे?
कार्य आणि ऊर्जा.
ते नको मला, ते पुस्तक बंद कर, तेव्हा पाठ करायला ते नको, ते तिकडला दे. मग ते इंग्लिश आहे ना, दे काय. थांब बरं का, आता आहे ना.
त्याच्यात मराठी आहे त्या.
मराठी इंग्लिश दोन्ही आहे ना?
हा.
हां, थांब बरं का. हां, थांब आता मला हे मामांना घेतो मी, विचारतो कंचा घेईल मी मामांना. हां, सांग आता मला हे नाही का, घड्याळाचा शोध कोणी लावला सांग.
पीटर हेनली यांनी लावला.
का बरं, थांब बरं का. विमानाचा शोध कोणी लावला?
राईट बंधूंनी लावला.
आणि भारताचा शोध कोणी लावला?
वास्को the gamma यांनी.
आणि शून्याचा शोध कोणी लावला?
आर्यभट यांनी.
आणि इथं काय आहे, मानवी शरीरात किती हाडे असतात?
206.
असं आहे काय? हां, थांब बरं का मग तो आता.
हां, मग आता दुसरा मराठी सांग मला आता. मराठी ते मराठी होता ना. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला सांग.
शिवनेरी.
तर बरं का, थोडा अवघड विचारतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड जिंकले होते सांग आता.
360.
तर पाठ करून ठेवला होता नाही ना तो. शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कोणी दिले होते?
जिजाई.
जिजाई का जिजाबाई?
जिजाबाई.
छत्रपती शिवाजी महाराजांचा तलवारीचे नाव काय होते? छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते सांग.
भवानी.
मला सांग, आपल्या अकोल्या तालुक्याचे आमदाराचं नाव सांग रे काय आहे?
माननीय किरण यमाजी लहामटे.
थांब बरं का, आता आहे ना शिक्षण मंत्र्याचं नाव सांग रे. शिक्षण मंत्री कोण आहे तुमचा हे आताचा?
शिक्षण मंत्री
हं. सांग ना, कोण आहे?
का दादाजी भुसे.
ते मम्मीनं सांगितलं म्हणून ना.
डबल आपल्या
आणि भारताचा पंतप्रधान कोण आहेत रे?
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी.
हं? असं आहे काय? बरं थांब आता. <clears throat> आपला आता काय विचारू याला?
राष्ट्रपती कोण होते?
राष्ट्रपती कोण आहे रे?
राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू.
हं? <laughs> येतं बरं का.
व्हिडिओ तर आवडला असेल लाईक शेअर करा
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.